नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कोरटकरवर शासनाने अत्यंत कठोर कारवाई करून कुप्रवृत्ती वेळीच ठेचावी, छत्रपती संभाजीराजेंची संतप्त प्रतिक्रिया. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक सुनावणी पुढे ढकलली, चार मार्चला सुनावणी घेण्याची मागणी. कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ, राज्य सरकारचा मोठा निर्णय, फेब्रुवारी महिन्याच्या वेतनात मिळणार थकबाकी. महाराष्ट्र कर्नाटक बस सेवा लवकरच पूर्ववत होणार, कोल्हापूर बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांची बैठक पार, पुढील निर्णय लवकरच. आणि जयंत पाटील बावनकुळेंची मध्यरात्री भेट, भाजपच्या बड्या नेत्याचा पुढाकार, दोन्ही नेत्यात तासभर चर्चा, पवारांना सोडणार का? आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. केज तालुक्यातील कळंब आंबा येथील शेतकऱ्याने कांद्याच्या पिकामध्ये अफूची लागवड केल्याची गुप्त माहिती युसुफ वडगाव पोलिसांना मिळाल्यानंतर काल दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन धाड टाकून एक लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा साडेचार किलो अफू जप्त करण्यात आला. उत्तम रंगनाथ मस्के राहणार कळंब आंबा असे त्या शेतकऱ्याचे नाव असून या प्रकरणी उत्तम मस्के याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. ही कारवाई नायब तहसीलदार आशा वाघ, पोलीस निरीक्षक शेंडगे, सय्यद शिनगारे, घोरपडे, महादेव राऊत, डोंगरे, गायकवाड यांनी केली. किल्ले धारूर शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौक ते काशीनाथ चौक तसेच कसबा हनुमान मंदिर या मुख्य रस्त्याचे नूतनीकरण करण्याची मागणी व्यापारी संघटनांनी केली होती. त्या मागणीला यश आल्याचे दिसत आहे. नगरपालिकेकडून आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणे काढण्याची सुरुवात करण्यात आली. तर रस्त्यालगतच्या व्यावसायिकांना अतिक्रमणे काढून घेण्याच्या सूचना यापूर्वीच केल्या आहेत. नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश गायकवाड यांनी आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकात कर्मचाऱ्यांच्या फौज फाट्यासह प्रत्यक्ष अतिक्रमणे काढण्यास सुरुवात केली. रस्त्याच्या कडेला असलेल्या जुन्या नाल्यापर्यंत सर्व अतिक्रमण जेसीबी मशीनने पाडण्यात येत आहे. या रस्त्याचे कॉन्क्रीट काम व नाली बांधकाम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून करण्यात येणार आहे. तर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन नगर परिषद करणार आहे. सदर रस्त्याचे नाली बांधकाम हे भूमिगत होत असून लवकरात लवकर व दर्जेदार काम पूर्ण करण्यासाठी नगर परिषद प्रशासन प्रयत्नशील असल्याची प्रतिक्रिया मुख्याधिकारी महेश गायकवाड यांनी दिली. काम लवकर व दर्जेदार होईल अशी आशा व्यापारी वर्गातून व्यक्त केली जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कॉंवत यांनी पदभार घेतल्यापासून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी जोरदार कारवाया करण्यासाठी सर्वच ठाणे प्रभारी अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत. याच अनुषंगाने केज पोलीस ठाण्याचे अधिकारी प्रशांत महाजन यांनी बीड व लगतच्या जिल्ह्यात टोळीने गुन्हे करणारे अजय अशोक तांदळे वय तेवीस वर्षे राहणार कोरेगाव तालुका केज जिल्हा बीड, विकास सुभाष सावंत वय अठ्ठावीस वर्षे राहणार सावंतवाडी तालुका केज जिल्हा बीड, सोमनाथ राजाभाऊ चाळक वय बावीस वर्षे राहणार लहुरी तालुका केज जिल्हा बीड आणि बालाजी राम लांब वय एकोणीस वर्षे राहणार कोरेगाव तालुका केज जिल्हा बीड यांच्या टोळीवर शरीर व मालाविरुद्धचे गंभीर गुन्हे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, दंगा करणे, अवैध शस्त्र बाळगणे, दहशत निर्माण करणे असे गंभीर गुन्हे दाखल असल्याने सदर टोळीच्या गुन्हेगारी कृत्यांना आळा घालण्यासाठी व सदर टोळीची पांगापांग करण्यासाठी त्यांच्या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न प्रमाणे दिनांक चोवीस दहा दोन हजार चोवीस रोजी हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर झाला होता. सदर प्रस्तावाची उपविभागीय पोलीस अधिकारी केज यांनी कसून चौकशी पूर्ण केल्यानंतर पोलीस अधीक्षक बीड यांनी आज दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी हद्दपारीचे आदेश पारित करून त्या चार जणांना हद्दपार केले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बीड यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके, सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना, पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस निरीक्षक वैभव पाटील, पोलीस निरीक्षक उस्मान शेख, अभिमन्यू अवताडे, गीते बिभीषण चव्हाण यांनी केली. पोलीस अधीक्षकांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे गुन्हेगारांमध्ये मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. बीड शहरातील वेशा व्यवसायावर छापेमारी करत चार पीडित महिलांची सुटका करून आरोपींवर शिवाजीनगर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे बीडमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवाजीनगर भागात एक इसम मेसच्या नावाखाली त्याची पत्नी व एक खाजगी इसम यांच्या मदतीने त्यांच्या राहत्या घरात महिलांना बोलावून वेशा व्यवसाय करत असल्याची माहिती बीडच्या ए एच टी यू पथकाला मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांच्या आदेशावरून एल सी बीचे पोलीस निरीक्षक संतोष घोडके व ए एच टी यू पथकाने दोन पंच आणि एक डमी ग्राहक यांना घेऊन शिवाजीनगर येथे रेड मारली. यावेळी तेथे बीड जिल्ह्यातील तीन व पुणे जिल्ह्यातील एक अशा चार महिला मिळून आल्या. तसेच आरोपी राजेंद्र प्रभाकर मुळूक वय पन्नास वर्षे व त्याची पस्तीस वर्षीय पत्नी दोघेही राहणार शिवाजीनगर आणि उमेश सुनील कुमार पारीख राहणार जालना रोड बीड यांच्याविरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात ए एच टी यूच्या ए पी I वर्षा वगाडे यांच्या फिर्यादीवरून अनैतिक मानवी प्रतिबंध अधिनियम कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत काँवत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंभर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष घोडके, ए पी I वर्षा वगाडे, महिला अंमलदार शोभा जाधव, अनिता दगडखैर, दीपा सावंत, शालिनी उबाळे, अनिता खैरमारे, मनीजा खरमाटे, सविता सोनवणे, पुरुष अंमलदार अशोक शिंदे, संजय सुरवशे, सुभाष पवार यांनी केली.
बीड येथील सरस्वती विद्या मंदिरचे संस्थापक सचिव श्री उत्तमराव पवार सर यांच्या मातोश्री स्वर्गीय नानीबाई पवार यांच्या स्मरणार्थ दिले जाणारे माझी आई नानीबाई आदर्श माता पुरस्कार वितरण समारंभ दिनांक बावीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सरस्वती मंदिर बीड येथे मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. तसेच यावेळी स्वर्गीय वामनदादा पवार यांच्या स्मरणार्थ घेण्यात आलेल्या जिल्हास्तरीय स्पर्धांचे बक्षीस वितरण देखील करण्यात आले. या कार्यक्रमास प्राचार्य डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, प्राध्यापक सुनीता बिडवे, प्राध्यापक सुशीलाताई मोराळे, निर्मलाताई खटोड, सुमन बडगे, सुशीलाताई नाईकवाडे, नगरसेविका पूजा वाघमारे, कांचन कदम, सीमाताई ओस्तवाल, सुनीताताई पवार, संजीवनीताई पवार आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी डॉक्टर दीपाताई क्षीरसागर यांनी आदर्श मातांचा गौरव करणारी बीड शहरातील सरस्वती ही एकमेव शाळा आहे असे गौरव उद्गार काढले. तर प्राध्यापक सुशीलाताई मोराळे यांनी शंभर शिक्षकापेक्षाही एक आई श्रेष्ठ असते अशा शब्दातून आईची महती विशद केली. त्याचबरोबर व्याख्यात्या सुनीता बिडवे यांनी बालमनावर संस्कार करणारी एकमेव ही आईच असते असे सांगत उत्कृष्ट मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास बीडचे नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार, पालक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उत्तमराव पवार सर यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व सर्व उपस्थितांचे आभार मानले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक गोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या सर्व स्टाफने परिश्रम घेतले. मांजरसुंबा येथील डॉक्टर पारनेरकर महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री विष्णुपंत रसाळ सर यांना दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे पहाट फाउंडेशनचा राज्यस्तरीय राष्ट्रसंत श्री गाडगे महाराज आदर्श शिक्षक पुरस्कार मिसेस इंडिया विजेत्या व सेलिब्रिटी ज्युरी श्वेता परदेशी, प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक संजय गायकवाड, प्राध्यापक आर्यन गावित, भाऊ भोजने, अमोल भिलंगे व अर्पिता सुरटकर आदी मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्याबद्दल विष्णुपंत रसाळ सर यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.